आशुतोष काळे आघाडी कायम राहिली आहे.
भारतीकडे काही अपडेट आहे, पण भारतीकडून अपडेट घेऊया.
खरं तर आपण आता कोण पुढे कोण मागे हे सांगतोय, मात्र एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगायची आहे म्हणून मी इथे आलेली आहे. पुणे जिल्ह्यात आपल्याला माहिती आहे की 21 जागा आहे. त्या 21 जागांपैकी आत्ता या घडीला 18 जागी महायुती आघाडीवर आहे. त्यापैकी 9 जागी भाजप आणि 8 जागी अजित पवार गटाचे उमेदवार आघाडीवर आहे. एक जागा अशी आहे जिथे शिंदे गटाचे उमेदवार. त्यामुळे आत्ता तरी या क्षणाला पुणे जिल्ह्यातल्या ज्या 21 जागा आहेत तिथे महायुतीने मोठी आघाडी घेतलेली दिसते. 18 जागांवर आघाडी.
त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातला एक महत्त्वाचा जिल्हा पुणे, 21 जागा आणि त्यापैकी 18 जागांवर महायुतीनं आघाडी घेतल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. औरंगाबाद पूर्वमध्ये मंत्री अतुल सावे चौथ्या क्रमांकावर आहेत. विद्यमान मंत्री थेट चौथ्या क्रमांकावर जात आहेत. सोलापूर मध्यमध्ये एमआयएमचे फारुख शाब्दी देखील आघाडीवर आहेत. औरंगाबाद पूर्वमध्ये इम्तियाज जलील आघाडीवर आहेत. त्यामुळे एमआयएम 2 जागांवर आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय फारुख शाब्दी आणि इम्तियाज जलील यांच्यामुळे. तर 107 जागांवर भाजपची आघाडी आहे. 52 जागांवर शिंदे सेनेची आघाडी आहे. शिंदेच्या शिवसेनेची 36 जागांवर अजित पवार आघाडीवर आहेत. तर 29 जागांवर काँग्रेसनं आघाडी घेतलेली आहे. काँग्रेस खरं तर लोकसभेत सगळ्यात मोठा पक्ष ठरला, पण तोच सगळ्यात सध्या कमी जागांवर आपल्याला दिसतोय. तर इतर पक्ष सध्या 8 जागांवर आहेत. अश्विन,
खरं आणि मॅजिक फिगर जो 145 तो सध्याच्या घडीला त्याच्या खूप पुढे आहे महायुती.
हो
193 ठिकाणी महायुती आघाडीवर आहे. मविआ 87 ठिकाणी, इतर 8, भाजप 107, शिंदे सेना 52, अजित पवार 34, काँग्रेस 29. त्यामुळे सध्याच्या घडीला महायुती आणि मविआमधला फरक 106 जागांचा, 106 ठिकाणची आघाडी. गुहागरची अपडेट, भास्कर जाधव आघाडीवर, ठाकरे पक्षासाठी महत्वाची सीट, भास्कर जाधव आघाडीवर.
हो,
जालन्यामध्ये अर्जुन खोतकर आघाडीवर.
सातत्यानं ठाकरे गटाची बाजू लावून धरणारे भास्कर जाधव हे सध्या आघाडीवर असल्याचं पाहायला मिळतंय. गुहागरमध्ये उमेदवारी कोणाला द्यायची यावरून महायुतीमध्ये काहीशी रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळाली होती. शेवटी बेंडलेंना ती उमेदवारी मिळालेली होती आणि सध्या भास्कर जाधव आघाडीवर असल्याचं आपल्याला दिसतंय. सोलापूर मध्यमधून एमआयएमचे फारुख शाब्दी आघाडीवर असल्याचं दिसतंय. तर पुढची अपडेट आपण पाहतोय, महायुती 193 जागांवर आघाडीवर आहे. तर महायुती 87 जागांवर. बडनेरामध्ये रवी राणा 4281 मतांनी आघाडीवर आहेत. रवी राणा यांच्यासाठी जिंकून येणं अत्यंत महत्त्वाचं, कारण का त्यांच्या पत्नी नवनीत राणा यांचा लोकसभेत अमरावतीमध्ये पराभव झालेला होता. त्यामुळे अत्यंत प्रतिष्ठेची लढत रवी राणा यांच्यासाठी. अकोला पूर्वमध्ये भाजपचे रणधीर सावरकर आघाडीवर असल्याचं सध्या आपल्याला दिसतंय. तर जळगाव ग्रामीण पाचव्या फेरी अखेर गुलाबराव पाटील यांनी आपली आघाडी कायम ठेवलेली आहे. कल्याण ग्रामीणमध्ये मनसेचे राजू पाटील विद्यमान आमदार 2019 मनसेचे एकमेव आमदार सध्या पिछाडीवर आहेत. भाजपचे किसन कथोरे मुरबाडमधून आघाडीवर आहेत. तर तासगावमध्ये रोहित पाटील यांनी 4200 मतांची आघाडी घेतली. अश्विन,
खरंय, त्यामुळे सध्याच्या घडीला मनसेचा एकही उमेदवार आघाडीवर नाही असं सध्याचं चित्र आहे. राजू पाटील जे मगाशी आघाडीवर होते ते पिछाडीवर गेलेत. इकडे रवी राणा बडनेरामध्ये 4281 मतांनी आघाडीवर, गुहागरमध्ये भास्कर जाधव आघाडीवर, जळगाव ग्रामीण पाचव्या फेरी अखेर गुलाबराव पाटील आघाडी टिकवून ठेवली, आघाडी कायम आहे. कल्याण ग्रामीण मनसेचे राजू पाटील पिछाडीवर गेले, तर रोहित पाटलांची आघाडी 4200 वर जाते. प्रज्ञा,
मनसेबद्दल एक छोटी कमेंट घेऊया अनय जवळेकर यांच्याकडून. मनसे डार्क हॉर्स ठरेल या निवडणुकीत असं बोललं जात होतं, सत्ता स्थापनेत मनसे येईल असं बोललं जातं, पण सध्या चित्र वेगळं आहे, शून्यवर आहे मनसे.
नाही, मनसेसाठी ही निवडणूक एक कंपल्शन होतं, कारण मनाने ते महायुतीसोबत आहे, पण महायुतीसोबत लढण्या एवढ्या जागा त्यांना कोणी देणार नव्हतं आणि त्यामुळे मनसेनी जरी खातं उघडलं, एखाद दोन जागा मिळाल्या तरी ते एक कन्सोलेशन प्राईज मनसेसाठी असेल, पण जर त्यांनी खातंही उघडलं नाही तर मनसेच्या भविष्यापुढे हे मोठं प्रश्नचिन्ह असेल.
बरोबर आहे. काही दिवसांपूर्वी, काही वर्षांपूर्वी राज ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपला ट्रॅक बदलून हिंदुत्वाचा ट्रॅक पकडलेला होता आणि या निवडणुकीमध्ये मनसेनं कमबॅक करणं मनसेसाठी, राज ठाकरेंसाठी अत्यंत गरजेचं होतं, कारण का गेल्या 15-16 वर्षात पक्षानं विजयाचा गुलालच अनुभवलेला नाहीये. कार्यकर्त्यांसाठी सुद्धा महत्वाचं होतं, पण ते सध्या मनसेच्या बाबतीत होताना आपल्याला दिसत नाहीये. अपडेट पाहतोय, गुहागरमध्ये भास्कर जाधव आघाडीवर आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेचे खंदे समर्थक म्हणून भास्कर जाधव यांच्याकडे पाहिलं जातं. अश्विन.
तर नागपूरची अपडेट प्रज्ञा, नागपूरमध्ये भाजपच्या 12 पैकी 8 ठिकाणी आघाडी आहे भाजपची. नागपूरमध्ये एक मोठी आघाडी भाजप घेताना दिसते. मगाशी पुण्याची आघाडी भारतीने सांगितली होती.
हो
पारनेरमध्ये देखील तिकडे राणी लंके पिछाडीवर आहेत. औरंगाबाद पूर्वमध्ये मात्र मंत्री अतुल सावे चौथ्या क्रमांकावर आहेत, अजूनही ते चौथ्या क्रमांकावर आहेत.
हो.
कल्याण ग्रामीण मनसेचे राजू पाटील पिछाडीवर. वरती आकडा आपण बघतोय, महायुती 194, मविआ 86, इतर 8, एकूण जागा 288. भाजप सध्याच्या घडीला 107 जागी आघाडीवर. शिंदेची सेना अर्धशतक पार करते, 52 जागी आघाडीवर. अजित पवार 35, काँग्रेस 29, ठाकरेंची शिवसेना 28, शरद पवारांचा पक्ष 29 आणि इतर 8 अशी सध्याची स्थिती. नांदगाव समीर भुजबळ पिछाडीवर कायम आहेत, सुहास कांदेने आघाडी घेतलेली तिकडे.